भाजपच्या गोटातनं एक महत्त्वाची घडामोड येते. भाजपचं लोकसभा निवडणुकीसाठी संकल्पपत्र समोर आलेलं आहे. क्राउड सोर्सिंगनं एकत्रित सूचनांचा सुद्धा संकल्पपत्रामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. भाजपचा शेतकरी, महिला, गरीब आणि तरुणांसाठी रोजगारावरती भर पाहायला मिळतोय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली जाहीरनामा समिती स्थापन करण्यात आलेली होती. मोदी सरकारच्या विकसित भारत संकल्पनेवरती भाजपचा भर सध्या बघायला मिळतोय. ओम देशमुख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती घेऊयात. ओम, काय काय आहे नेमकं भाजपच्या संकल्पपत्रात?
पूर्व आपण पाहिलं असेल, भाजपचे माजी अध्यक्ष आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यावर या जाहीरनामा आणि संकल्पपत्राची जबाबदारी देण्यात आली. ते त्या समितीचे अध्यक्ष आहेत.
हो.
मुख्यत्वे जर आपण पाहिलं तर विकसित भारत, मोदी की गॅरंटी आणि गरीब असतील, शेतकरी असतील, महिला असतील आणि युवक या चार घटकांना केंद्रस्थानी ठेवून, ज्यांचा उल्लेख सातत्यानं मोदी आणि भाजपचे नेते करतात की या देशात फक्त चार जाती आहेत, या चार गोष्टींचा उल्लेख करून विविध प्रकारच्या माध्यमातून कशा प्रकारे या चार घटकांना न्याय दिला जाऊ शकतो यावर भाजपच्या संकल्पपत्रामध्ये जोर देण्यात आलाय. महिलांसाठी सुरक्षितता असेल, युवकांसाठी नोकऱ्या असतील, या एकूण घटनांचा, या सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश करण्यात आलाय. 27 सदस्यांची ही समिती आहे. यामध्ये अनेक महत्वाच्या नेत्यांचा देखील समावेश करण्यात आलाय. जवळपास 3.5 लाख सजेशन्स, 3.5 लाख सूचना भाजपला मिस कॉलच्या माध्यमातून मिळाल्यात या सगळ्या संदर्भामध्ये. आणि 1.5 लाख लोकांनी जवळपास मोदींचं जे ऍप आहे, नमो ऍप, त्यावरती भाजपला काही गोष्टींच्या सूचना दिलेल्या आहेत की कशा प्रकारे तुम्ही तुमचं sakalppatr तयार करावं. या सगळ्या गोष्टींचा समावेश करून राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वात जी संकल्पपत्र समिती आहे त्यामध्ये या गोष्टींचा समावेश करण्यात येतोय. जसं तू म्हणालास की शेतकरी आणि या सगळ्या घटकांना केंद्रस्थानी ठेवण्यात आले, त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी असतील, महिला असतील, या सगळ्या घटकांवर लक्ष केंद्रित करून 400+ जो अजेंडा आहे तो पूर्ण करण्याचा भाजपचा मानस दिसतोय. गुरु
ओम, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.